है। या विधानसभा मतदारसंघामधील जे स्थानिक लोकांचे प्रश्न आहेत आपल्या या विधानसभा मतदारसंघातील मेन जो मतदार राजा आहे तो बळीराजा आहे तो शेतकरी आहे आणि या निवडणुकांमध्ये कोणीही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलायला तयार नाही शेतकऱ्यांचे प्रश्न आवासून आहेत उदाहरण असं आहे की सोयाबीन खरेदीचा भाव केंद्राने हमी भाव हा चार हजार नऊशे रुपयाने बांधलेला आहे सोयाबीन खरेदी चालू आहे तीन हजार अठ्ठावीसशे बत्तीसशे पस्तीसशे पाच याच्यावर कोणीही लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाही त्याचबरोबर या विधानसभा मतदारसंघामधील मागील चार वर्षापासून पाच वर्षापासून पीक विमा अनुदान हे कशा पद्धतीनं कोणी खाल्लेलं आहे काय केलेलं आहे सर्व सुज्ञ मतदाराज्याला माहिती आहे हे सर्व प्रश्न त्याचबरोबर युवक जे बेरोजगार आहेत इथे एम आय डी सीला कसलीही जागा आरक्षित नाही आपल्याकडे हजारो एकर गायराना उपलब्ध आहेत एवढं सगळं असताना सुद्धा या युवकांच्या प्रश्नांवर कोणी बोलायला तयार नाही आज हजारो लोक या विधानसभा मतदारसंघाचे ऊस तोडण्यासाठी स्थलांतरित होतात यांच्या कायम उपजीविकेवर सोयीसुविधा किंवा गोपीनाथरावजी मुंडे उस्तोल कामगार महामंडळाची अंमलबजावणी होत नाही अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाच्या त्या ठिकाणी ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी होत नाही त्यानंतर जे अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे त्याची अंमलबजावणी होत नाही त्यानंतर वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळ त्याची अंमलबजावणी नाही आहे मागच्या कित्येक वर्षापासून हे सरकार या जनतेला जो निधी द्यायला पाहिजे त्या निधींवर कोणी बोलायला तयार नाही हे स्थानिक प्रश्न आणि या विकास या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही आमच्या अपक्ष आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर ज्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत दीपक भोजी निकळजे आमच्या पक्षाचे पुरस्कृत उमेदवार सन्मान्य डॉक्टर महावीरजी सोनोने साहेब यांचं रूड रुलर हे चिन्ह आहे आणि चौदा नंबरला बटन आहे तर आम्ही मतदार राजासमोर या सर्व प्रश्नांवर जर स्थडीतून उत्तर पाहिजे असतील हे जर प्रश्न कुठेतरी मिटले पाहिजे असतील तर हे सर्व मुद्दे घेऊन आम्ही मतदारांपर्यंत पोहोचत आहोत आणि अशा पद्धतीनं आमचं एक फेरी पूर्ण होऊन आमची दुसरी फेरी आणि येणाऱ्या सतरा तारखेचं आमचं नियोजन चाललं आहे की एक मोठी जाहीर सभा या ठिकाणी लावून या प्रस्थापित आणि धनदांडग्यांच्या विरोधामध्ये म्हणण्यापेक्षा आत्तापर्यंत जे अंधारात ठेवलं त्याच्यावर उत्तर शोधण्यासाठी आम्ही जनतेला आवाहन करणार सतरा तारीख सतरा तारखेला या ठिकाणी सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की आमचे उमेदवार देखील त्या ठिकाणी बोलणार आहेत पक्षाचा मराठवाड्याचा अध्यक्ष म्हणून त्याचबरोबर जे आमचे मित्र पक्ष आहेत ज्या मित्र संघटना आहेत उदाहरणार्थ भीमा कोरेगाव विजयस्तंभ सेवा संघाचाही या ठिकाणी आम्हाला पाठिंबा जाहीर झालेला आहे ते सर्जेराव वाघमारे ते सुद्धा येतील त्याचबरोबर या ठिकाणी आणखी आमचे मित्र पक्ष आहेत जे आम्हाला पाठिंबा द्यायच्या भूमिकेत आहोत जशा पद्धतीने आमचा त्या ठिकाणी जे मुद्दे आहेत या मुद्द्यांवर आणि येणाऱ्या मित्रपक्षांच्या नेत्यांच्या भूमिका कोणाकोणाच्या स्पष्ट होतील आम्ही लवकरच तुम्हाला उद्या त्या ठिकाणी आम्ही कळवू पण सध्या तरी सर्वात महत्वाचा विषय आहे की सतरा तारखेचा कार्यक्रम हा नक्कीच्या प्रस्थापित आणि धनगा दांडग्यांचा जो या ठिकाणी कारभार चाललेला आहे आपल्याला शेतकरी हा शेतातच कसत गेला पाहिजे त्याच्या आत्महत्या झाल्या तरी यांना देणं घेणं नाही त्याच्या भावावर बोलायला तयार नाही त्याच्या लेकरांच्या एज्युकेशनच्या बाबतीमध्ये सावळा गोंधळ झालेला आहे या मुद्दे घेऊन आम्ही त्या ठिकाणी सतरा तारखेला यांची त्या ठिकाणी यांच्या आचाराची विचाराची उभी चिरफाड ज्याला म्हणू आपण मराठी भाषेमध्ये ही करून जनतेला त्या ठिकाणी यांचं खरं अंग त्यांच्या समोर आणण्यासाठी आम्ही काम करणार खरं तर आपण पाहतोय की या ठिकाणी तिरंगी किंवा चौरंगी लढत पोताना पाहत त्याचप्रमाणे पण आज आपण अपक्ष उमेदवार डॉक्टर महावीर सिंह इथं यांनी या प्रचारामध्ये अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपण त्यांनी आघाडी घेतलेली पाहते काय सांगाल आपण की आता आपण चांगले प्रचार करतो मतदारसंघामध्ये काय आपले काय मुद्दे घेऊन आपण मतदारसंघात करतो जे शेतकऱ्यांचे मुद्दे आहेत युवकांचे मुद्दे आहेत शिक्षणाचे मुद्दे आहेत आरोग्याचे मुद्दे आहेत रोड रस्त्याचे मुद्दे आहेत काही ठिकाणी तर सक्षानभूमी नाही असे अनेक प्रश्न समोर घेऊन आम्ही रस्त्यावरती जनतेसमोर जात आहोत आणि जनतेतून मोठा प्रतिसाद भेट असल्यामुळे आम्ही अनेक उत्साहाने पुढे जाऊन चांगले आम्हाला माहीत आहे की बाबा उत्साह म्हणजे मतदान जे दाता आहे राजा आहे त्यांच्याकडून आम्हाला मोठा प्रतिसाद भेटत असल्यामुळे आम्ही पुढे जात आहोत आणि जनतेची आम्हाला सेवा करायला जर भेटली तर खरोखर आम्हाला या तालुक्यामध्ये या विधानसभेमध्ये जे सगळे प्रश्न आम्ही नंतर सगळे मार्ग लावणार आहेत आज आपण फक्त की मतदारसंघामध्ये जवळपास आतापर्यंतच्या दोन पक्षाच्या मोठ्या सभा झालेल्या आहेत का आणि त्या पद्धतीनं दोन दोन ते तीन पक्ष आपल्यासमोर मोठं आव्हान आहे असं वाटतं का नाही मला काय मोठं आव्हान वाटत नाही जनता जी आहे मतदारदाता जे आमच्यासोबत असल्यामुळे आम्हाला काही ते वाटत नाही हा राखीव मतदारसंघ आहे परंतु आपण या ठिकाणी बघितलेलं आहे की याच्यामध्ये अजून मनिता त्या पद्धतीने विकास झालाय का किंवा कुठल्या पद्धतीने हे राखीव मतदारसंघ असून ह्या ठिकाणी बौद्ध समाजाला आजपर्यंत न्याय मिळाला नसल्यामुळे आमचा बौद्ध समाज हा आनंद उत्साहामध्ये आहे की आज, आज बौद्ध समाजाच्या उमेदवारीला उमेदवार अर्ज भरला म्हणून आणि दुसरी गोष्ट की जे लोक आहेत ज्या इतर पक्षाचे आमच्या जे आमच्या दलित संघटना आहेत पक्ष आहेत ते आपलं एकत्रित करून आमचं पुढे जाण्याचं काम मार्ग सुरू आहे आपण पाहतोय की आपण सर्वात महत्वाचा आणि सुंदर तुमचा प्रश्न आहे दोन मराठी पक्ष आहेत त्यांच्या सभा झालेल्या विषय काय आहे की आज राष्ट्रीय पातळीवरच्या राष्ट्रीय नेत्यांना या ठिकाणी यावं लागतं उदाहरणार्थ नितीनजी गडकरी साहेब का आले राष्ट्रीय महासचिव असणाऱ्या पंकजा आल्या माजी खासदार प्रीतम ताई प्रत्येक गावात फिरतात का याची कारण काय आहे त्याचबरोबर राष्ट्रवादीचे जयंत पाटील साहेब आले विरोधी पक्षनेते होते खासदार याच गावचे याच मतदारसंघातले ते तळ ठोकून बसलेत ही का करावं लागतंय कारण दोन्ही पक्षाला मागच्या पस्तीस वर्षापासून चाळीस वर्षापासून या ठिकाणच्या जनतेनं सेवा करण्याची संधी दिली होती जर माझं काम चांगलं असेल तर मला इतर मोठ्या नेत्यांना या मतदारसंघात आणायची गरज काय सर्वात महत्वाचा काय विषय आहे की आज आम्हाला कुठेतरी हातपाय थरथर करतायत आम्हाला आमच्या केलेल्या कामावर विश्वास नाहीये केलेल्या कामाची पावती मतदार राजा देईल का नाही याची भीती सातत्याने यांना धास्तावत हो असल्यामुळे राष्ट्रीय नेते समजा गड नितीनजी गडकरी साहेब आले राष्ट्रीय नेत्या पंकजात आले पंकजातही आहेत फिरतायत सातत्यानं माझी खासदार फिरताय त्याचबरोबर इकडनंही रनिंग खासदार फिरतायत यांना भीती फक्त रोड रोलरची आहे की हे रोड रोलर कदाचित रोडची खडी दाबण्यासारखं कदाचित या दोन्ही प्रस्तावित पक्षांना या ठिकाणी दाबून आम्ही पुढे जाणार आहोत का तर आम्हाला आम्हाला या मतदारसंघाचे प्रश्न माहिती शेतकऱ्याच्या लेकरालाच शेतकऱ्याच्या व्यथा कळू शकतात कष्टकऱ्याच्या लेकरालाच कष्टकऱ्याच्या व्यथा कळू शकतात त्या पद्धतीने या मतदारसंघामधले प्रश्न काय आहेत आणि त्या मतदारसंघाच्या प्रश्नांवर सोल्युशन कसं काढायचं हे आम्हाला माहिती आहे पण आम्ही तिथं करतो त्यामुळे हे राष्ट्रीय नेते आले किती सभा घेत आहेत किती स्थानिक खासदार बसून किती राहत राहतायत धरतायत किती याचं आम्हाला काही एक फरक पडणार नाही कारण या मतदारसंघातील सामान्य जनता मतदार राजा बंधू भगिनी त्याचबरोबर मराठा समाजाची माणसं मराठा समाजातील शुद्ध नागरिक मधील शुद्ध नागरिक दोन जातींमध्ये भांडण लावून कोण कोणाची पोळी भासते आज प्रत्येकाला समजते तर फक्त बौद्ध समाजच नव्हे तर या ठिकाणी ओबीसी मराठा समाज शुद्ध नागरिक या ठिकाणी आमचे उमेदवार सन्मान्य डॉक्टर महावीर धर्मराज सोनवणे ज्यांचं रोड रुलर चिन्ह यांच्या चिन्हासमोरील बटन दाबून नक्कीच आम्हाला वीस तारखेला या भूमिपुत्राला या मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी संधी देतील अशी आम्हाला सुंदर अशी आमच्या सुज्ञ मतदार राजाकडनं अपेक्षा आहे आपण मतदारसंघामध्ये सगळा दौरा करता आपल्याला कशा पद्धतीनं आणि कोणाकोणाचा मला जास्त म्हणजे आपला बौद्ध समाज तर आमचे एकदम आनंद उत्सवामध्ये आहे त्याच पाठीबरोबर सोबत मराठा समाज वंजारी समाज ओबीसी समाज हे सर्व जे प्रमुख लोक जे आहेत त्यांनी सांगितलेलं की बाबा आजपर्स तो आम्हाला न्याय भेटला नाही आम्हाला आता न्याय भेटल आमचे कामं अडकलेले ते कामं होतील आणि ह्या केस विधानसभेचा विकास होईल त्याच्यामुळे विकासासाठी हे सगळे एकत्र समाजाचे लोकं सगळं धर्माचे लोक माझ्यासोबत आहेत अरे येऊन येऊन येणार कोण रोड रोड दुसरा कोण महावीर सोन होण्याचा विजय असो महावीर सोन आगे बढ़ो मागे बडो तुम्हाला अरे येऊन येऊन येणार कोण रोड रोड दुसरा कोण